Gondia जिल्ह्यातील सालेकसा येथे गुंडाधूर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये अल्पकालीन नवयुगीन व्यवसाय अभ्यासक्रमाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. हा कार्यक्रम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने मुंबई येथून करण्यात आला आहे. गुंडाधूर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सालेकसा येथे आयोजित या विशेष कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती सदस्या श्रीमती अर्चनाताई मंडावी होत्या. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य BN Tumdam, सामाजिक व आदिवासी कार्यकर्ते शंकर मडावी, कुंदन डहारे, मनीष शर्मा, सौ नूतन सोनवाने, सरपंच जमाकुडो, तसेच पत्रकार रविकुमार सोनवणे, दिनेश मानकर आणि यशवंत शेंडे उपस्थित होते. यावेळी प्राचार्य तुमडाम यांनी संस्थेमध्ये सुरू असलेल्या electric motor driving, shining machine, welding आणि सोलर पॅनल टेक्निकल कोर्सेस यांची माहिती दिली. कार्यक्रमाचे संचालन BD Jambudkar सरांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ कांबळे मॅडम यांनी केले. या नव्या व्यवसाय अभ्यासक्रमामुळे सालेकसा आणि परिसरातील युवक युवतींसाठी कौशल्यभिमुख रोजगाराच्या नव्या वाटा खुलल्या आहेत. News Xpress साठी सालेकसावरून दिनेश मानकर यांची बातमी.